नमस्कार, सर्व शेतकरी व बांधवांसाठी अतिशय खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख आता जाहीर केल्यानंतर शेतकरी मित्र विचारत आहेत की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, आज राज्य सरकारची महत्त्वाची कॅबिनेट बैठक पार पडली असून या बैठकीत नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. तर याच संदर्भात जाहीर जाहीर तारीखसुद्धा केलेली असून सरकारच्या या PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यापोटी 2 ऑगस्ट ही तारीख जाहीर केलेली आहे. मात्र नमो शेतकरी योजनेच्या आता 7व्या हप्त्याची तारीख काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेलाच आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारची तारीख जाहीर झाल्यानंतर आज राज्य सरकारने देखील नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची तारीख जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने PM किसान योजना सुरू केली, याच अनुषंगाने सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान योजना हा सुरू केलेली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना 2000 रुपयाचा हा 3 हप्त्यामध्ये, 3 टप्प्यामध्ये हे हप्ते दिले जातात, म्हणजेच वर्षाला 6000 रुपये दिले जातात. तर मित्रांनो, आतापर्यंत माहिती सरकारने महाराष्ट्रातील देखील शेतकऱ्यांना हे 6 हप्ते दिले असून आज अखेर 7व्या हप्त्याला मंजुरी देत विशेष निधीची तरतूद करण्यात आलेली असून येणाऱ्या 9 ऑगस्ट 2025, 9 ऑगस्ट 2025 म्हणजेच ऐन रक्षाबंधनाच्या दिवशी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.